फलटणमध्ये आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ चिन्ह घेऊन उमेदवारी देणार आहोत. दिपक चव्हाण आपले उमेदवार आहेत. दिपक चव्हाण यांना आशीर्वाद द्यावेत, त्यांना सहकार्य करावं. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी फोनवरून ही घोषणा केली आणि अजित पवार गटाचे विधान परिषदेचे आमदार रामराजे निंबाळकर यांच्या चेहऱ्यावर हास्य उमटलं. नुकताच झालेल्या फलटणच्या एका कार्यक्रमात अजित पवार उपस्थित राहू न शकल्यानं त्यांनी फोनवरून त्यांचा उमेदवार जाहीर केला. हे करून अजित पवारांनी करेक्ट टायमिंग साधल्याचं, शिवाय रामराजे निंबाळकरांनीही करेक्ट टायमिंग साधल्याचं बोललं जातंय. पण लोकसभेला विरोधात काम केलेल्या निंबाळकरांचं नेमकं काय आहे? चौथ्यांदा उमेदवारी मिळाली खरी, पण शरद पवारांनी डाव टाकला तर कोण भारी पडेल, निंबाळकर की पवार? याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. नुकताच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत रामराजे निंबाळकर यांनी भाजपच्या उमेदवाराचा प्रचार केला नव्हता. निंबाळकर कुटुंबानं उघडपणे धैर्यशील मोहिते-पाटील यांचा प्रचार केला. परिणामी रणजितसिंह नाईक-निंबाळकर यांचा पराभव झाला. याचं कारण म्हणजे माढा, सोलापूर या भागात रामराजे निंबाळकर आणि मोहिते पाटलांना म्हणणारा मोठा वर्ग आहे. त्यात यंदा राजकारणानं घेतलेली वळणं आणि अँटी इन्कम्बन्सी या सगळ्याचा देखील बऱ्यापैकी परिणाम झाल्याने भाजप उमेदवारांचा पराभव झाला. रामराजे निंबाळकरांच्या या भूमिकेमुळे त्यांना पक्षातून दूर करावं अशी मागणी कार्यकर्त्यांनी दादांकडे केल्याचंही समजतं. पण त्याआधी रामराजे हाती तुतारी घेतील अशी देखील चिन्ह काही दिवसांपूर्वी दिसत होती. त्याचं कारण म्हणजे काही दिवसांपूर्वी बोलताना ते म्हणाले, तक्रारीचं निवारण होतंय का ते बघू, नाहीतर आपल्याला तुतारी वाजवायला किती वेळ लागतो, असा सवाल निंबाळकर यांनी विचारला होता. तेव्हा ते तुतारी फुंकतील अशी कुजबूज सुरू होती, मात्र तसं काही झालं नाही. आता बघा, लोकसभेला झालेला पराभव हा रणजितसिंह निंबाळकरांच्या जिव्हारी लागलाय. त्यामुळे रामराजेंच्या कोणत्याही उमेदवाराला फलटणमधून विधानसभेला पराभूत करायचंच असा चंग रणजितसिंहांनी बांधलाय असं दिसून येते. त्यासाठी ते त्यांची ताकद वापरतीलच, कारण लोकसभा निवडणुकीत फलटण मतदारसंघात रणजितसिंह नाईक-निंबाळकर यांना धैर्यशील मोहिते-पाटील यांच्यापेक्षा अठरा हजार मतं जास्त मिळालेत. त्यामध्ये फलटण मतदारसंघातील स्थानिक उमेदवार म्हणून त्यांना जास्त मिळालेत. हीच जमेची बाबू गृहीत धरून रणजितसिंह नाईक-निंबाळकर कामाला लागलेत. युतीत हा मतदारसंघ भाजपलाच हवा असा आग्रह देखील ते करतात. पण आता युतीच्या नियमानुसार आणि पवारांनी नुकताच जाहीर केल्यामुळे रणजितसिंह निंबाळकर काय भूमिका घेतील हे पाहावे लागणार आहे. आघाडीत मात्र शरद पवार काय डाव टाकतात यावर दिपक चव्हाण यांची आमदारकी टिकणार आहे. रामराजे निंबाळकरांनी या विधानसभा मतदारसंघाचे एकोणीसशे पंच्याण्णव, नव्याण्णव आणि दोन हजार चार असं तीन वेळा प्रतिनिधित्व केले. मतदारसंघात वल्यांनी मोठा जनसंपर्क, जनाधार आहे. आजही इथला सहकार रामराजेंच्या हातात आहे. दोन हजार नऊ ला हा मतदारसंघ पुनर्रचनेत राखीव झाला आणि मग दिपक चव्हाणांना ताकद देत रामराजेंनी त्यांना आमदार केलं. आमदार दिपक चव्हाण हे रामराजे यांच्या मतानेच चालणार आहेत, त्यामुळे रामराजे म्हणतील ती उजवी दिशा मानत चव्हाण काम करतात. रामराजेंनी जर तुतारी फुंकली असती तर त्यांच्यासोबत चव्हाण नक्कीच गेले असते आणि निवडणूक लढवली असती असं देखील सांगितलं जातं.
पण लोकसभेला जो तोटा महायुतीचा झाला तो होऊ नये म्हणून काळजी घेत अजितदादांनी सावधगिरी बाळगत फोनवरूनच चव्हाणांची उमेदवारी जाहीर करून धोका टाळलाय. रामराजेंनी देखील टायमिंग साधलं असलं तरी आता शरद पवार काय डाव टाकतील यावर समीकरण अवलंबून असणार आहे. आघाडीत देखील शरद पवार गटाला हा मतदारसंघ हवाय, पण असं असलं तरी फलटणमध्ये ठाकरे गटाने तयारी करायला सुरुवात केली असल्याचं पाहायला मिळालं. फलटण विधानसभा मतदारसंघात सध्या आता आमदार बदलायचा अशी टॅगलाईन सोशल मीडियावर फिरू लागली. उद्धव ठाकरे गटाचे प्रदीप झंझने यांचा व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल झालाय. त्यामुळे आघाडीत ही जागा कोणाला सुटणार हे पाहावं लागणार आहे. पवारांकडून अजून तरी काही हालचाल झाल्याचं पाहायला मिळत नाहीये. त्यामुळे आता लोकसभेला रामराजे निंबाळकरांनी मदत केल्याने त्यांच्या उमेदवाराला शरद पवार आघाडीच्या विरोधात छुपी मदत करतील का हे देखील पाहावं लागणार आहे. अजून एक म्हणजे या मतदारसंघाचा इतिहास काही वेळा असा राहिलाय की हॅट्रिक पूर्ण झाल्यानंतर चौरंगी विजय प्राप्त करणं अवघड जातं. त्यामुळे चव्हाण विजयाचा चौकार मारतील का हे देखील पाहणं इथं महत्वाचं असणार आहे. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, कोण असेल फलटणचा पुढचा आमदार? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून tod Marathi ला सबस्क्राईब करा.